shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. टेलिग्रामद्वारे संपर्क साधत टास्क पूर्ण करून गुंतवणुकीवर जास्त नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवून नगर तालुक्यातील एका महिलेची सुमारे 23,35,000 रुपयांची फसवणूक झाल्याचं समोर आलं आहे. 26 डिसेंबर ते 1 जानेवारी दरम्यान हा प्रकार घडलाय. या प्रकरणी नगर तालुक्यातील चास येथील महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून नगरच्या सायबर पोलीस ठाण्यात 2 टेलिग्राम ID धारकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशेष म्हणजे दोनपैकी एक ID भारतीय अमेरिकन नागरिक आणि पेप्सी कंपनीच्या माजी जागतिक CEO Indira Nooyi यांच्या नावाशी साधर्म्य असणारे आहे. यांच्या नावाचा वापर फसवणूक करणारी टोळी सक्रिय असण्याची शक्यता आहे. माळीवाडा बसस्थानकजवळ इम्पिरियल चौकात जुन्या वादावरून तरुणावर हल्ला झाला. ही घटना शुक्रवारी रात्री घडली. त्यामुळे व्यावसायिकांनी तात्काळ दुकाने बंद केली, तर परिसरात काही काळ पळापळ सुरू होती. दरम्यान या हल्ल्याच्या गुन्ह्यात कोतवाली पोलिसांनी अवघ्या काही तासात 8 जणांना अटक केली आहे. बंटी राऊत, सनी शिंदे, करण फसले, रजत कडव, अथर्व दिघे, करण शाजिदा, उमेश निस्ताने अशी आरोपींची नावे आहेत. शहरात असलेल्या वाडिया पार्क येथील बंद पडलेला जलतरण तलाव सुरू करण्याबाबत माजी महापौर भगवान फुलसौंदर यांनी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांना निवेदन दिले. यावेळी बजरंग भुतारे, चंद्रकांत सोनार, भानुदास जगताप, अश्विन जामगावकर, प्रदीप पिपाडा, रमेश लुनिया आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी यांनी तातडीने सार्वजनिक बांधकाम विभागाशी संपर्क साधून तेथील अडचणी काय काय आहेत याविषयी चर्चा केली. राज्य शासनाने शहरातील रस्त्यांच्या कामासाठी दिलेल्या निधीतून निकृष्ट कामे केल्याची व यात मनपा बांधकाम विभागाचे अधिकारी व ठेकेदारांनी संगनमत करून गैरव्यवहार केल्याची, शासनाची फसवणूक केल्याची तक्रार शिवसेनेच्या ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव यांनी पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. सदरची तक्रार आर्थिक गुन्हे शाखेने चौकशी व कारवाईसाठी महानगरपालिका आयुक्तांकडे वर्ग केली आहे आणि मनपा बांधकाम विभागाचे अधिकारी व नियुक्त ठेकेदारांनी संगनमताने आर्थिक गैरव्यवहार केल्याचा दावा करत शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी तक्रार जाधव यांनी केली होती. गुन्हा दाखल करण्यासाठी हा अर्ज मनपा आयुक्त यांच्याकडे वर्ग करण्यात आल्याचं आर्थिक गुन्हे शाखेने पत्रात म्हटले आहे.
क्लासिक व्हील लिमिटेड कंपनीच्या स्टेशन रस्त्यावरील कार्यालयातून चोरट्यांनी कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी ठेवलेली 15.55 लाखाची रोकड चोरून नेली. शनिवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली व चोरट्यांनी ऑफिसच्या पहिल्या मजल्यावर असलेल्या खिडकीतून आत प्रवेश केल्याचं CCTVत कैद झालं आहे. या प्रकरणी सुनील शांतीलाल मुनोत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.